नमस्कार, आपण बघत आहात आपला मराठवाडा. गंगापूर तालुक्यामध्ये झोडेगाव येथील जिल्हा परिषदेतील शाळा, सकाळी येणारा एक विद्यार्थी आणि शाळा सुटल्याच्या नंतर जाणारा विद्यार्थी आणि त्यांचं अपहरणाचा प्रयत्न याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या कमेंट नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घटना आहे तेवीस जुलै सकाळी तेरा वर्षाचा मुलगा खडकवागलगाव येथून निघतो. निघल्याच्या सायकलवर असतो. सायकलवर असल्यानंतर तो मध्यंतरी येतो. मध्यंतरी आल्याच्या नंतर रस्त्याच्या अ, कडेला अ, चालत असताना मागून दोन दुचाकी स्वार येतात. दुचाकी स्वार येतात आणि त्याच्या तोंडावर काहीतरी आप पावडर पावडर सारखं काहीतरी फेकतात आणि मुलाला संशय आल्याने मुलगा म मक्याच्या शेतामध्ये शिरतो. श शेतामध्ये शिरल्यानंतर पुढे ऊस असतो, पुढे ऊसामध्ये शिरतो. दुचाकी स्वार खाली उतरतात, मक्याच्या शेतामध्ये बघतात, पण मागून येणारी कार त्यांना संशय येतो आणि ते दुचाकी स्वार त्यांना घाबरून पळून जातात. हा सर्व प्रकार शिक्षकांना कळवला जातो. शिक्षकही त्याच दिवशी शाळेमध्ये सांगतात का कोणी चॉकलेट दिलेलं असेल, कोणी काय काही फेकलं असेल तर शाळेत किंवा पालकांना कळवा, अशा सूचना दिल्या जातात. आणि दुसऱ्या दिवशीची घटना उघडकीस येते. दिनांक दिनांक आहे चोवीस जुलैचा. नेहमीप्रमाणे शाळा भरते. शाळा भरल्याच्या नंतर संध्याकाळी विद्यार्थी घरी जातात. घरी जाताना शाळेपासून सातशे ते आठशे मीटरवर असणाऱ्या गायरानी जमिनीजवळ वि तेरा वर्षाचा विद्यार्थी जातो. तेरा तेरा वर्षाचा विद्यार्थी जातो आणि मागून येणारा दुचाकीस्वार तोंडाला मास्क, काळे कपडे आणि एम एच पंधरा असणारी डिस्कवर काळ्या कलरची मुलाच्या हाताला पकडते, चॉकलेट देण्याचा प्रयत्न करते, पण मुलगा घेत नाही. तिथून तो त्याच्याकडे असणारी टिफिन बॅग टिफिन बॅग त्याच्या हातावर मारतो आणि तिथून गायरान जमिनीतून जमिनीतून पळ काढतो. आता गायरान जमिनी असल्यामुळे त्याच्यामध्ये काटे असल्यामुळे तर दुचाकी स्वार त्याच्या मागं लागत नाही. परंतु हा सर्व प्रकार तिथून असणाऱ्या समजा सहाशे सातशे आठ आठशे मीटरवर असलेल्या आईला सांगतो. घटनास्थळी धाव घेते. घटनास्थळी धाव घेतल्यानंतर जे दप्तर काय टिफिन बॉक्स असेल ते घरी घेऊन जाते आणि तिथून गाव आहे झोडेगावच्या थोडं पुढे. झोडेगावच्या थोडं पुढे गेल्याच्या नंतर ते तिथून का टाईम खूप झालेला असतो आणि ते तिथून अपहरण करते पसार झालेले असतात.